नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. माझे नाव वैशाली दीपक लकडे. मी यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून बोलत आहे. माझा व्यवसाय आहे शेती. प्रथमतः प्रबोधन या चॅनेलने जी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा भरवली आहे, त्या आयोजकांचे मी खूप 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 मनापासून आभार व्यक्त करते. कारण बिझनेस करणाऱ्या महिलांना, सिटीमधील महिलांना जे जॉब करतात त्यांना बोलण्यासाठी खूप चान्सेस असतात, पण आम्हा सर्वसामान्य शेतकरी महिलांसाठी तुम्ही ही जी संधी दिलीत त्यासाठी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. तर माझा आजच्या कार्यक्रमातील विषय आहे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य की मोलाचे. तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या माऊलीने, रणरागिणीने लढा दिला, अशा प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला स्मरून मी माझ्या बोलण्यास सुरुवात करत आहे. झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, शिक्षण हेच आपले जीवन आहे हे समजावून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं. आपला समाज, आपला देश प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीवर आहे, तरी महिलांना पाहिजे तेवढे महत्त्वाचे स्थान नाही मिळत. म्हणून एका स्त्रीला म्हणजे तिच्या मुलीला आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तेव्हा ती उमलती कळी, तो निष्पाप जीव आपल्या आईला बोलायचा, आगा आई ग, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रुनयनांनी बघायचंय, काळाच्या पडद्याआड ओढू नको आई, मलाही जगायचंय, मलाही जगायचंय. आपण असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चालेल, मुलगी झाली तर नको. का? मुलगा आणि मुलगी हे आपल्याच देवाचं वरदान समजून आपण नाही का हो स्वीकारू शकत? जब फूल ना रहे धरती पर, जर मुलीच नाही राहिल्या तर, जब फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से लाओगे, अंश काट कर तुम अपना वंश कहाँ से बढ़ाओगे, कहाँ से बढ़ाओगे. जर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही तुमच्या वंशाचा दिवा कुठून आणणार, कुठून पैदा करणार? तरीही आपल्याला मुलगाच हवा, कारण आपली संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती? कुणी सांगेल का मला, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती? तरीही आपल्याला मुलगा हवा. मुलगा फक्त एकच घरचा वंशाचा दिवा असतो, पण मुलगी सासर आणि माहेर हे दोन्ही घरं तेवत ठेवणारी एक धगधगती ज्योत असते, हे मात्र आपण विसरतो. आता याचं झालंय असं की आपल्याला जर आपली मुलगी गौतमी बनवायची नसेल तर आपल्याला आपली मुलगी राजमाता जिजाऊ बनवायची असेल, झाशीची राणी बनवायची असेल, अहिल्यादेवी बनवायची असेल, तर आपल्याला स्वतःला आधी सिद्ध करायला हवं.
आपण स्वतःला असं प्रूव्ह केलं पाहिजे. असं बोललं जातं की जगामध्ये शास्त्रज्ञ खूप पुढं गेलं आहे, ज्ञान खूप पुढं गेलं आहे, विज्ञान खूप पुढं गेलं आहे, पण या सगळ्याच्या पुढंही एक शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे स्त्री शक्ती. या स्त्रीमध्ये इतकी शक्ती आहे की ब्रह्मांड निर्माण करण्याची जी शक्ती ज्यामध्ये आहे ती म्हणजे स्त्री आहे. विज्ञान मुलाचा जन्म करू शकते का? तुम्ही सांगाल का मला? मुलाचा जन्म समजा ठरवलं की बाबा आपल्याला अशी अशी व्यक्ती, चला आपण ठरवलं की आपल्याला इंदिरा गांधींना जन्माला घालायचे, नाही घालता येणार. हे फक्त एक स्त्रीच करू शकते. या पृथ्वीवरती जर आपल्याला जन्म घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला स्त्रीच हवी असते. तरीही लोकांना वाटतं की अरे ही स्त्री काय करणार आहे, तिला अक्कल आहे का, ती एक अबला आहे, ती काय करणार आहे, तू गप्प बस, तुला काही कळत नाही. ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये पुरुषाचा अपघात होतो त्यावेळेस ती स्त्री क्षणाचाही विलंब न करता गळ्यातलं मंगळसूत्र काढून गहाण ठेवण्यासाठी देते किंवा मोडण्यासाठी देते. त्यावेळेस त्या स्त्रीला अक्कल असते का हो? सांगा ना, असते का अक्कल? एखाद्या स्त्री पुरुषाचा जॉब गेला किंवा खर्चायला पैसे नसेल, एखाद्या घरावर एखादी आपत्ती आली, येऊ नये पण जर आली तर सगळ्यात आधी खमकेपणाने जी उभी राहते ती एक स्त्रीच असते. पण आपण त्या स्त्रीला नेहमीच गप्प करत असतो, नेहमीच गप्प करत असतो. अलीकडे काय होतं, मुली या गोष्टीला विरोध करतात की नाही मला हे जमणार नाही, हे ते जमणार नाही, मग खटके उडायला लागतात. स्त्रियांनीच असं ठरवायचं की नाही, आपण जसे आहोत तसे जगासमोर स्वतःला प्रिपेअर करा. का दुसऱ्यांच्या गुडबुक्समध्ये का आपणच का बसायचं? मुलगा 35ीत करिअर करतो, मुलगी 27मध्ये नाही करू शकत का? मग समाज आहे, ती एक स्त्री आहे. आता मलाही पोलीस व्हायचं होतं, माझी हाईट 5.8 इतकी आहे. अरे ज्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही ते मला बोलतं की तुला पोलीस व्हायला पाहिजे होतं, तू झाली असती, पण नाही होता येत का? मी एक स्त्री आहे. का स्त्रियांना मन नसतं? तुम्ही तिचं सगळंच बदलून टाकता, तिचे कपडे बदलता, तिचं राहणीमान बदलता, तिचं बोलणं बदलता, तिचं सगळंच बदलून तुम्ही सगळंच बदलून टाकता आणि वरून म्हणता स्त्री पुरुष समानता. स्त्री पुरुष कुठे आहे? स्त्री पुरुष समानता कुणी सांगेल का मला? कुठे आहे स्त्री पुरुष समानता? प्रत्येक वेळेस स्त्रीला समजा एखाद्या मुलीचा आणि मुलाचा अफेअर आहे त्यामध्ये किंवा एखाद्या पुरुषाचे बाईचे, प्रत्येक वेळेस स्त्रीलाच दोषी ठरवलं जातं. कुणी म्हणतं की बाबा नाही यांनी चूक केली असेल, त्यांनी चूक केली असेल, प्रत्येक वेळेस मुलीलाच. मग एखादी जर समजा स्त्री मस्त मनमोकळेपणाने जगणारी असेल तर मग समाज हा दुतोंडी समाज हा दोन्हीकडून पण बोलतो. मस्त मनमोकळेपणाने बोललात तर बोलतात पोरीला घरचं बंधन नाही, शांत गंभीर वागलात तर म्हणतात पोरीत फेस करण्याची ताकद नाही. एखाद्या मुलीचं लवकर लग्न केलं तर बोलतात एखादं लफडं लपवायचं असेल, एखाद्या मुलीने शिकली तर काय काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. अरे हा दुतोंडी समाज आहे, हा धड जगूही देत नाही आणि मरूही देत नाही.
हे पहा, आपण आपल्याला जसं वाटतं तसंच वागण्याचा प्रयत्न करा. आता त्याचं झालं असं की तुम्ही म्हणताल की बाबा तू एवढी बोलते तर मग तू का नाही पोलीस झाली? आता त्याचं होतं असं की स्त्रियांच्या मनावरती हेच बिंबवलं जातं, नाही तुला हेच करायचे, तुझं हेच आयुष्य आहे आणि तुला हे असंच जगायचं आहे. त्यामुळे ही स्त्री कुठेतरी मान्य करायला लागते. मलाही वाटतं की मी पोलीस व्हावं, पण ते नाही होता येत. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या विरोधात चालायला लागतो किंवा समाजाच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वागायला लागतो, त्यावेळेस होतं असं की माहेरी फोन केला जातो की नाही तुमची मुलगी पहा कशी वागते, आणि समाजातील चार लोकांनी येऊन बोलायचं की नाही ही वाया गेलेली आहे. 10 मुलांमध्ये जर एखादी स्त्री जर खांद्याला खांदा लावून काम करत असेल तर बोलतात की नाही वाया गेलेली मुलगी का, तिने करिअर करू नये, तिला भावना नाही आहेत. मुलींनाही वाटतं चांगलं वागावं. मुलींनी फक्त स्वयंपाकच करावा का? स्वयंपाक करायचा, मग पुरुषाला खुश करायचं असेल तर त्याच्या पोटातून मार्ग असतो, मग स्वयंपाक करा 4 तास आणि मग तो येईपर्यंत त्याची वाट बघत राहा, तो खाणार किंवा बाहेरून खाऊन आला असेल तरी पण मग ये खाणार, दोन शब्द अरे काय केले, पानचट केले, खारट केलं आहे, तिखटच झालं आहे असं बोलणार आणि जाणार झोपणार. स्त्रियांना कोण कधी विचारतं का? समजा एखादी घरात एखादी स्त्री जर आजारी असेल तर त्या स्त्रीला कोणी विचारतं का की बाबा तू जेवली आहे का? त्या दिवशी सगळे बाहेर जातात, मस्त जेवून बिवून येतात, मग तिच्यासाठी पार्सल तरी आणा. आपण नाही करत आहे का? कारण ती स्त्री आहे. मग आता हे पहा, मी एक शेतकरी स्त्री आहे, तर आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्रीच्या 8-8 वाजेपर्यंत काम करतो. मग आमच्या हातात 100 रुपये जरी आहेत का? विचार करा. ज्यावेळेस 100 रुपये मागायचे असतात त्यावेळेस घरातून प्रश्न केला जातो की कशाला पाहिजे तुम्हाला, मग आपण त्याला कारण सांगायचे. घरात करोडोंची संपत्ती असू द्या, पण आपले स्वतःचे 15,000 जरी असले ना ते हक्काचे असतात. मग ते आपण स्वतःवर जर खर्च केले तर आपल्याला विचारणारे नसतात ना कोण की बाबा तू काय केलं आहे. आधी आपण दुसऱ्यांना घडवतो, दुसऱ्यांचा विचार करतो, मग आपला विचार कधी करायचा आपण? आणि जर आपण विचार करायला गेलं तर मग आपण समाजापासून बाजूला पडतो, ही व्हायला गेलेली बाई आहे. सगळ्या गोष्टींचा विचार आपणच करायला हवा, स्वतःला आधी आपण बदलायला हवं. आणि त्याआधी आणि यामध्ये ना आई लोकांची आणि वडिलांची पण भरपूर चूक आहे. ते आपल्या मुलीला सांगतात की नाही तुला हे असंच वागायचं, तुला हेच वागायचं आहे, मग ये बस घरी आणि ये भावाच्या घरी बस, बस भावजाईचे कपडे धुत, बस भावाचे भांडे धुत, बस भावाचं हे करत ते करत. मग ते म्हणतात का नाही नसेल जमत तुला, जर खरंचच खूप त्रास असेल तर ये, बोलतात का ये तू तुझं करिअर कर, नसेच जमल तर ये, आम्ही आहोत, असं कधी बोललं जातं का? नाही बोललं जात. मग ती एक स्त्री आहे, ते तिनेच सहन करायचे.
मग हे असे प्रॉब्लेम होत जातात पुढे जाऊन. आणि खरंच सांगते मी, शेतकरी महिलांचं तर इतकं अवघड आहे ना, शेतकऱ्यांइतकं कष्ट कुणीही करत नाही, कुणीही करत नाही. तरीही त्या स्त्रिया इतकं प्रचंड हलाखीचं जीवन जगत असतात, तेही कधीही तक्रार न करता. इतकं प्रचंड ऊन वाढत चालले, इतक्या वाढणाऱ्या उन्हामध्ये स्त्रिया 12-12 तास, 10-10 तास काम करतात, तरी संध्याकाळी त्यांना कोण साधा कपसुद्धा चहाचा भरून देत नाहीत. घरचं करायचं, सकाळी करायचं, संध्याकाळी करायचं, तरी त्यांच्या भावनांचा कधीच विचार होत नाही. पण thank you, तुम्ही ही स्पर्धा आयोजित केली आणि त्यामध्ये मला बोलण्याची संधी दिलीत. माझ्या बोलण्याने कुणाच्या भावना दुखावल्या असतील, कुणाचं मन दुखावलं असेल तर मी सर्वांची माफी मागते. आणि माहीत नाही मला माझा या स्पर्धेमध्ये नंबर येईल की नाही येईल, पण मला ही बोलण्याची संधी दिलीत हेच माझ्यासाठी खूप जास्त होतं. कारण स्त्रियांना ऐकायला आजकालच्या लोकांना पचत नाही हो. Thank you.